हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो कुठल्या टॉपिकवरती आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते. सगळ्यांनी माझ्या चॅनलला खूप छान सपोर्ट दिला, खूप छान रिस्पॉन्स दिला आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज मी हा व्हिडिओ बनवते. तर माझं जे चॅनल आहे मॉनिटाईज झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की बघा, माझं चॅनल सुरू करून मला जवळपास 2-2.5 वर्ष झालेत. तर मध्ये काही कारणामुळे मी 1 वर्ष जे आहे चॅनलवरती काम करणं बंद केलं होतं. चॅनल माझं जवळपास 1 वर्ष बंद होतं, तरी पण माझं चॅनल सुरू झालं आणि मॉनिटाईज पण झालं आणि त्यावरती अर्निंग पण सुरू झालेली आहे. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की नवीन यूट्यूबरसाठी किंवा नवीन ज्यांना यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे किंवा ज्यांचं चॅनल आहे वर्ष 2 वर्ष झाले त्यांनी काम करणं त्यावरती बंद केलं आहे, तर मग अशांच्या मनात खूप प्रश्न असतात की आपलं चॅनल मॉनिटाईज होईल का, चॅनल डेड झालं आहे का किंवा फ्रीज झालं आहे का. तर असं काही नसतं. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. तर बघा, मला तुम्हाला जसं अगोदर तुम्ही सांगितलं, तुम्ही माझे व्हिडिओ आधीचे पण चेक करू शकता. जवळपास 2-2.5 वर्ष माझे यूट्यूब चॅनलला सुरू झाले, पण काही कारणामुळे मी वर्षभर चॅनल बंद ठेवलं, मी त्यावरती काम केलं नाही. आणि आता जस्ट 3-4 महिन्यापासून मी चॅनलवरती काम सुरू केलं आणि जेव्हापासून मी काम सुरू केलं सगळ्यांचा इतका छान रिस्पॉन्स मला भेटला, इतका छान सपोर्ट भेटला की 3-4 महिन्यामध्ये माझं चॅनल जे आहे monetize झालं. माझं पूर्णपणे वॉच टाईम बॅक गेला होता, सबस्क्राईब होते माझ्या बऱ्यापैकी माझ्या चॅनलवरती, पण वॉच टाईम जो आहे तो पूर्ण बॅक गेला होता, 0 झाला होता. पण या 3-4 महिन्यामध्ये पूर्ण वॉच टाईम पण कव्हर झाला आणि चॅनल पण monetize झालं. आता इथे आणखी काही गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. जो माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ज्यांना जे काही नवीन यूट्यूबर असतील किंवा त्यांचं 1-2 वर्षापासून ज्यांचं चॅनल असेल, अजून monetize झालं नसेल, तर त्यांच्याकडून काय चुका होतात ते मी सांगते, कारण मी स्वतः अनुभवले आहेत. तर काय होतं, जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असाल, भरपूर मेहनत घेत असाल, पण तुमच्या व्हिडिओचा एक फिक्स टाईम आणि रेग्युलर व्हिडिओ जर तुम्ही टाकत नसेल तर मग त्यामुळे चॅनल जे आहे व्यवस्थित ग्रो करत नाही. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. मी जेव्हापासून आता 3-4 महिन्यापासून मी क्लास सुरू केलेले आहे, तर माझा टायमिंग जो आहे बरोबर 2 वाजता आहे आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर येतात. एक दिवस पण मी सुट्टी घेत नाही. बाय चान्स एखादा दिवस सुट्टी झाली असेल, नाहीतर मी बरोबर 2 वाजता लाईव्ह येते, क्लास घेते. रेग्युलर माझ्या चॅनलवरती 2-3 महिन्यापासून रेग्युलर व्हिडिओ आहे.
तर हा एक अनुभव माझ्या लक्षात आला की आपण व्यवस्थित रेग्युलर व्हिडिओ बनवले आणि एक टाईम फिक्स ठेवला तर आपला वॉच टाईमही कंप्लीट होतं आणि यूट्यूब जे आहे आपलं चॅनल आणखी ग्रो करतं. तर तुम्ही ही एक गोष्ट लक्षात घ्या, जे नवीन यूट्यूबर असतील किंवा ज्यांचे चॅनल अगोदरपासून असेल आणि मॉनिटाईज झालेले नसेल. मला माझ्या लाईव्ह क्लासमध्ये भरपूर स्टिचिंगचे ज्या ताईंचे चॅनल आहेत त्यांच्या कमेंट येतात, हाय हॅलो करतात. जेव्हा मी त्यांचे चॅनल चेक करते, सबस्क्रायबर बऱ्यापैकी असतात पण त्यांचे व्ह्यूज जे आहेत ते कमी असतात. तर त्याचं कारण तेच सांगते, जर तुम्ही कधीही व्हिडिओ अपलोड केला तर ते चॅनल जे आहे पाहिजे तसं ग्रो होत नाही. पण तुम्ही जर रेग्युलर काम केलं, यूट्यूबला रेग्युलर व्हिडिओ टाकले, एकाच फिक्स टायमिंगला टाकले, तर तुम्ही 1 महिना 2 महिने ट्राय करून बघा, तुमचं चॅनल जे आहे परफेक्ट ग्रो होतं. ठीक आहे. आणि बघा माझं जे चॅनल आहे परवा म्हणजे 1 ऑगस्टलाच मॉनिटाईज झालं. मी पूर्ण सेटिंग त्याच्या केल्या, खूप सोपी पद्धत आहे सेटिंग करायची, पण जास्त टेन्शन घ्यायचं नाही मॉनिटाईजच्या वेळेस, पण खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. कारण माझं जस्ट 2-3 दिवस म्हणजे मला वाटतं 4 दिवस अगोदर मी हाफ मॉनिटाईज केलं. त्यानंतर माझा 1000 वॉच टाईम बाकी होता, पण फक्त 4 दिवसात माझा 1000 वॉच टाईम कंप्लीट झाला. आणि मग मी लगेच 4 दिवसानंतर फुल मॉनिटाईज पण झालं. आणि आज सकाळी म्हणजे आज 3 ऑगस्ट आहे, तर आज सकाळी माझ्या गुगल अकाउंटमध्ये डॉलर जमा झाला. तर मग मला फिक्स कळालं की आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आता अर्निंग पण सुरू झालेली आहे. तर गुगल ॲडसेन्ससाठी पण मी अप्लाय केलेला आहे, तर 8-15 दिवसात गुगल ॲडसेन्सचं पण पिन आपल्याला येऊन जातो. तर सगळ्यांना सांगायचं कारण, हे व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की ज्यांच्याही डोक्यात असेल की चॅनलला 2 वर्ष झाले, 1 वर्ष झाले, मग हे बंद करू, दुसरं सुरू करू, तर असं न करता जे चॅनल तुमचं आहे त्यावरतीच काम करा, मेहनत करा, तुम्हाला यश हे नक्की भेटेल. फक्त काही जे नियम असतात यूट्यूबचे ते तुम्ही फॉलो करा, रेग्युलर व्हिडिओ टाका, ठीक आहे. तुम्हाला जास्त मोठा नाही जमला तर छोटा व्हिडिओ टाका, पण रेग्युलर व्हिडिओ टाका. टायमिंग एक कोणतीही फिक्स ठेवा, कारण तुमची जी ऑडियन्स असते, जर ज्यांनाही तुमचे व्हिडिओ आवडतात ते त्या टायमिंगवर येत असतात. YT स्टुडिओला सगळ्या दिलेल्या आहेत स्टेप की तुमचे ऑडियन्स कधी असतात, काय असतात. एकदा YT स्टुडिओचं पूर्ण शिकून घ्या आणि तुमचे ऑडियन्स ज्या वेळेस असतात त्यावेळेस तुमचा व्हिडिओचा जो आहे टायमिंग ठेवा, तर तुमचं चॅनल जे आहे नक्की ग्रो होईल. खरं तर मला पण वाटलं नव्हतं की एवढं 2-3 महिन्यामध्ये माझं चॅनल ग्रो होईल आणि मॉनिटाईज होईल, कारण मी अगोदर वर्षभर खूप मेहनत केली, खूप, आणि माझा वॉच टाईम पण पूर्ण होणारच होता, जवळपास 100 तासच राहिले असतील. तर अशा काही गोष्टी झाल्या, माझं चॅनल पूर्णपणे बंद पडलं आणि मी काम केलं नाही. पण मग आता 2-3 महिन्यापासून स्टार्ट केलं आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे तुमच्या एवढ्या छान रिस्पॉन्समुळे माझं चॅनल monetize झालं आणि अर्निंग जी आहे ती काही सुरू झाली आहे. अजून मी पेमेंट घेतले नाही, पण अकाउंटला डॉलर आलेले आहेत. आज मला सकाळीच बघितलं मी, अकाउंटला डॉलर जमा झाले आणि फक्त 3 दिवसात अकाउंटला डॉलर जमा झाले. बऱ्याच जणांना 15 दिवस लागतात, महिना लागतो, पण लकीली माझ्या अकाउंटला डॉलर जेव्हा जमा झाले, मी बघितलं सकाळी मेसेज, खरंच खूप आनंद झाला. असं वाटतं की तुम्ही जर मेहनत केली, कुठल्याही क्षेत्रात असू द्या, तुम्ही जर मनापासून मेहनत केली तर यश हे नक्की भेटतं. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, मी माझा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. चॅनल 2.5 वर्ष झालं जुनं आहे, 1 वर्षमध्ये बंद पडलं तरीसुद्धा 3 महिन्यात चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे. काय केलं, फक्त जास्त काहीही नाही केलं, फक्त रेग्युलर टाईम ठेवला आणि डेली व्हिडिओ घेतले, मध्ये मी गॅप घेतलेला नाही आणि लाईव्हनी माझा वॉच टाईम कम्प्लीटच झाला. आणखी एक गोष्ट, फ्री शिवण क्लास मी चॅनलवरती सुरू केलेला आहे. बरेच मेंबर मला ॲड झालेले आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या पण खूप छान कमेंट मला येत असतात की ताई तुम्ही खूप छान शिकवता, तुम्ही फ्रीमध्ये लाईव्हमध्ये एवढं छान शिकवता, पैसे देऊन पण लोक एवढं शिकवत नाही. तर खूप म्हणजे खूप छान कमेंट असतात. एकदा माझ्या लाईव्ह क्लासला पण अटेंड करून बघा, ज्यांनाही शिवण क्लास करायची इच्छा असेल. मी कमेंट तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते. खूप म्हणजे खूप छान कमेंट असतात. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला मला आणि खरं तर तुमच्या सपोर्टमुळेच आजचा हा व्हिडिओ मी बनवते. तर मनापासून सगळ्यांना धन्यवाद, thank you. तुम्ही छान रिस्पॉन्स दिला, thank you. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ज्यांनाही यूट्यूबबद्दल, यूट्यूब चॅनलबद्दल काही माहिती हवी असेल तर मी त्यांना नक्की सांगेल. जेवढं माझ्याकडून होईल, जेवढं मला एक्सपिरियन्स आहे, माहिती आहे, तेवढं मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आजचा जो व्हिडिओ आहे खास म्हणजे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. माझं चॅनल जे आहे स्टिचिंगचं आहे. माझ्या चॅनलवरती फ्री शिवण क्लास चालतात, ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण मी दाखवते. लाईव्ह क्लास पण आहे, व्हिडिओ पण आहे. ठीक आहे, माझे 2 चॅनल आहे. हे चॅनल माझं आता monetize झालेलं आहे, sonamfancyblause, आणि आणखी एक चॅनल मी सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे सोनम बुटीक लाईफस्टाईल. तर तिकडे पण स्टिचिंगचे व्हिडिओ असतात, लाईव्ह क्लास पण असतात आणि काही लाईफस्टाईलच्या व्हिडिओ पण मी शेअर करत असते. तर असे माझे 2 चॅनल आहेत. माझ्या दुसऱ्या चॅनलला पण नक्की व्हिजिट करा आणि तुमच्या काही प्रश्न शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. Thank you.